बायको श्रेष्ठ की आई? खरं तर या दोन्ही व्यक्ती घरच्या लक्ष्मी आहेत हे ज्याला समजतं आणि नुसतं समजून न घेता या दोन्ही व्यक्तींना ज्याला व्यवस्थित हँडल करता येतं, तोच माणूस आयुष्यात सुखी राहू शकतो. लग्न झालेल्या प्रत्येक मुलाला या कठीण प्रसंगातून जावंच लागतं. त्याने जर आईची बाजू घेतली तर त्याला मम्माच बॉय असं म्हटलं जातं आणि जर बायकोची बाजू घेतली तर त्याला बायकोचा बैल असं म्हटलं जातं. परंतु लग्न झाल्यानंतर 60 ते 70% मुलं चूक कोण बरोबर हे न पाहता आपल्या आईला सॉफ्ट कॉर्नर देत असतात, म्हणजेच आपल्या आईलाच बरोबर ठरवत असतात आणि बायकोला दुय्यम वागणूक देत असतात. त्याचं कारण असं की लहानपणापासून आईने खूप कष्टातून मुलांना मोठं केलेलं असतं, त्यामुळे तिच्याबद्दल प्रेम, आपुलकी वाटणं स्वाभाविक आहे. परंतु या सगळ्या अतिप्रेमाचा कुठेतरी फटका त्या अर्धांगिनीला बसत असतो आणि ती बाहेरून आलेली आहे हा टोमणा तिला सतत खावा लागत असतो. मग अशा वेळी मुलांनी करायचं काय? हे बघा, तुम्हाला तुमची आई किती जरी प्रिय वाटत असली तरी सुद्धा आईला सून ही परकीच असते आणि बायको कितीही जीव लावणारी असली तरी सुद्धा तिला सासू सासरे कधीच आई वडिलांसारखे नसतात. फार कमी सासू सासरे आहेत जे सुनेला सुद्धा मुलीप्रमाणे वागणूक देतात. फार कमी सुना अशा असतात ज्या सासू सासऱ्यांना सुद्धा आई वडिलांप्रमाणे सांभाळतात. त्यामुळे आयुष्याची सुरुवात जरी आईपासून होत असेल तरी सुद्धा आयुष्याचा शेवट हा बायकोवरतीच होत असतो. अर्ध्या आयुष्यामध्ये आई मेन रोल प्ले करत असेल तर उरलेल्या आयुष्यामध्ये बायकोच करत असते. त्यामुळे श्रेष्ठ कोण आणि कनिष्ठ कोण असा भेदभाव न करता दोघींचंही महत्व आपल्या आयुष्यामध्ये समान आहे.